शोचं नाव खरं तर अमृता आहे coffee with Kaushik, पण तू कॉफीच पित नाही.
कॉफी मी बिलकुलच नाही पीत, पण तुमच्याबरोबर आहे आणि तुम्ही कॉफी घेताय तर मी साथ देतेय दुधाबरोबर. तर गाईचं दूध पितीये मी.
हा.
Good for health, better than coffee.
Amruta Fadnavis म्हणजे आत्ताही जर मी बघितलं ना तर हे लुकही फार वेगळं आहे. म्हणजे इथे ट्राउझर्स आहे, जॅकेट आहे, एक मॉडर्न लुक आहे, वरती कुंकू आहे. amruta fadnavis नक्की रसायन काय आहे?
रसायन, That is various measurements तुम्हाला द्यावे लागतील या रसायनाच्या.
हा. हा, भरपूर वेळ आहे आमच्याकडे.
तर त्याच्यात हो, त्याच्यात 60% पॅशन आहे, 30% कन्सिस्टन्सी आहे, 5% लव आहे for whatever I do and 5% aggressiveness आहे.
हं, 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 हं,
तर हे सगळं मिळून मी परफॉर्म करते, जेही परफॉर्म करते.
हं, हं,
आणि प्रत्येकात एक रसायन असतं, जसं तुमच्यात आहे, देवेंद्रजींमध्ये आहे, सगळ्यांमध्ये असतं.
हं, हं.
आणि त्याचे कॉम्बिनेशन्स आपण इफेक्टिव्हली अँड प्रॉपरली कसे यूज करू शकतो आपले टार्गेट साध्य करण्यासाठी, ते खूप जरुरी असतं.
देवेंद्रजींमध्ये काय रसायन आहे?